नमस्कार मी मिताली महेंद्र तांबे भैरव विद्यालय घाटकोपर मुंबई येथून आपले सहर्ष स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो सगळ्यांनी ती स्वतःसाठी टाळ्या वाजव बघू प्रत्येकाने स्वतःच स्वागत स्वतः करायचंय व्हेरी गुड बर आज आपण व्हर्च्युअल क्लास मध्ये इयत्ता सातवी गणित या विषयात लसावी मसावी हे प्रकरण पाहणार आहोत बरं त्यापूर्वी मला सांगा आपण यापूर्वीच्या इयत्तांमध्ये मूळ संख्या संयुक्त संख्या शिकलेलो आहोत मला कोण सांगेल की एक ते शंभर या अंकांमध्ये किती मूळ संख्या येतात कोण सांगेल शिक्षकांनी त्यांना मदत करायची आहे एका विद्यार्थ्याकडे माईक आहे एक ते, Very एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत व्हेरी गुड हिच्यासाठी टाळ्या वाजवा बघू सगळ्यांनी एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या असतात बरं आता मला सांगा अशी कोणती संख्या आहे जी मूळही नाही आणि संयुक्तही नाही कोणती संख्या आहे एक एक व्हेरी गुड एक टाळ्या वाजवा आता तुम्हाला मूळ संख्या संयुक्त संख्या माहिती मूळ संख्याचाच वापर करून अवयव काढणे आणि त्या मूळ अवयवांच्या द्वारे मसावी काढणे हे आज आपण शिकणार आहोत शिकायचं ना हो की नाही सगळ्यांनी हात वर करा बघू अरे वा मग आता हे मसावी काढणं शिकण्यासाठी आपण जाऊया पीपीटीकडे -पी तिसरं प्रकरण आहे मसावी लसावी आणि त्यामधील उपघटक आपण शिकणार आहोत मसावी काढणे आणि याची अध्ययन निष्पत्ती आहे मूळ अवयव पाडून संख्यांचा मसावी व लसावी मूळ संख्या आताच आपण पाहिले की मूळ संख्या एक एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात हे आपण शिकलो आहोत ना एक ते शंभर मधील मूळ संख्या मग अशी एका विद्यार्थिनीने सांगितलं की एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहे मग त्या एक ते शंभर मधील पंचवीस मूळ संख्या कोणत्या तर त्या आहेत दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा सगळ्या जर आपण संख्या मोजल्या तर त्या पंचवीस संख्या मूळ संख्या आहेत मग आता मूळ अवयव पाळणे म्हणजे काय तर दिलेली संख्या तिच्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात मांडणे म्हणजेच मूळ अवयव पाडणे होय जी संख्या दिलेली आहे ती मूळ अवयवांच्या रूपात मांडायची म्हणजे त्याच्यातला प्रत्येक अवयव हा मूळ संख्याच असला पाहिजे म्हणजेच उदाहरणार्थ बघा वीस वीसाची फोड आपण कशी करणार चार गुणिले पाच पण चार ही मूळ संख्या आहे का नाही म्हणजेच इथे आपण ही मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात केलेली फोड नाहीयेत हे अवयव मूळ अवयव नाही आहेत मग चार ही संयुक्त संख्या आहे मग चाराची फोड चाराचे अवयव आपण कसे काढणार दोन गुणिले दोन म्हणजेच वीस बरोबर दोन गुणिले दोन गुणिले पाच बघा बे दुने चार चारा पंचा वीस ओके नाही म्हणजे हा जो आपण अवयो, हे जे अवयव मूळ अवयवांच्या स्वरूपात गुणाकार रूप लिहिला आहे हे मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात आहे समजलं काय करायचंय मूळ अवयव कसे पाडायचे तर प्रत्येक जो गुणाकार आपण लिहिणार आहोत अवयव लिहिणार आहोत तो प्रत्येक संख्या ही मूळ संख्यात असली पाहिजे आता मूळ अवयव पाडण्याच्या दोन पद्धती आहेत एक आहे आडवी मांडणी आणि दुसरी आहे उभी मांडणी आपण या दोन्ही मांडण्या आज शिकणार आहोत आणि त्याने मूळ अवयव पाडणे कसं पाडायचं ते शिकणार आहोत आता आडवी बघा मांड आडवी मांडणी बघा साठ ही संख्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात लिहा असा प्रश्न आहे मग साठ चे आपण कसे अवयव पाळणार दोन गुणिले तीस आता तीस ही मूळ अवयव संख्या आहे का मूळ संख्या आहे का नाही म्हणून या तीसचे परत आपण अवयव पाडणार ते दोन जे आहेत ते तसेच लिहिले गुणिले तिसाची फोड आपण कशी करणार तीसचे अवयव कसे पडणार तर तिसाला दोनाने पुन्हा भाग जातो दोन गुणिले पंधरा म्हणजेच तीस आले आता हे पंधरा सुद्धा आपली आहे का संयुक्त संख्या आहे मूळ संख्या नाही त्यामुळे पंधराची फोड परत आपण काय केली आहे पंधराची फोड केली आपण तीन गुणिले पाच तीन गुणिले पाच आता बघा इथे हे दोनाचे दोन तसेच लिहिले इकडे दोन तसेच लिहिले आणि हा पंधराची फोड आपण तीन गुणिले पाच केली आता इकडे या रांगेमध्ये जेवढे अंक आपल्याला दिसत आहेत ते सगळे काय आहेत मूळ संख्या आहेत दोन ही मूळ संख्या आहे ही दोन मूळ संख्या तीन ही मूळ संख्या आणि पाच ही सुद्धा मूळ संख्या आहे म्हणजे इथे आपण साठाची जी फोड केलेली आहे म्हणजेच आपण साठ जे लिहिलेले आहेत साठाचे जे मूळ अवयव पाडलेले आहेत ते कसे पाडलेले आहेत दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच बे दुने चार चार त्रेक बारा बारे पंचे साठ बरोबर आले की नाही उत्तर म्हणजे इथे आपण मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात हे लिहिलेले आहे साठ आणि ही मांडणी जी आहे या मांडणीला म्हणतात आडवी मांडणी आता आपण पाहणार आहोत उभी मांडणी उभी मांडणी आता त्याच्यामध्ये आपण एक उदाहरण पाहणार आहोत बत्तीस ही संख्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात लिहा मग त्याच्यासाठी ही अशी एक रेषा आखायची एक आडवी रेषा आखायची इथे बत्तीस लिहिलेले आहेत बत्तीस लिहिलेले आहेत हा काय करायचं बत्तीस या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो पूर्ण भाग जातो अशी पहिली मूळ संख्या शोधायची मग आता बत्तीस या संख्येला दोन ने भाग जातोय दोन ने पूर्ण भाग जातो म्हणून दोनाने भाग लावला तर उत्तर किती येतं सोळा हे सोळा या बत्तीसच्या खाली लिहायचे आता सोळा ही संख्या या संख्येला पुन्हा दोन ने भाग जाईल म्हणते दोन लिहिले आणि या सोळाने जर दोन दोनने भागलं सोळाला तर उत्तर येणार आठ या आठाला पुन्हा दोनाने भाग जातो उत्तर येणार चार चाराला पुन्हा दोनाने भाग जातो उत्तर येणार दोन आणि दोनाला पुन्हा दोनानेच भाग जातो त्यावेळेला उत्तर येणार एक मग या साईडला डाव्या साईडला ज्या संख्या आहेत या सगळ्या मूळ संख्या येतात आणि या सगळ्या गुणाकाराच्या रूपात लिहिल्या म्हणजे बघा दोन हा एकदा दोन लिहिलाय नंतर हा दुसरा दोन जो आहे तो इकडे लिहिला हा तिसरा दोन आहे तो इकडे लिहिला हा चौथा दोन आहे तो इकडे लिहिला हा पाचवा दोन आहे तो इकडे लिहिला म्हणजेच बत्तीसचे आपण मूळ अवयव काय पडलेले आहेत दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन बे दुने चार चार दुने आठ आठ दुने सोळा सोळा दुने बत्तीस म्हणजे ही आपण जी मूळ अवयांचा गुणाकाराचा जो रूप लिहिलेलं आहे हे काय झाली आडवी मांडणी उभी मांडणी आहे ही कोणती मांडणी झाली उभी मांडणी मग अशी आपण कोणती मांडणी केलेली आडवी मांडणी हम्म उभी मांडणी आणि आडवी मांडणी समजलेली आहे आता आपण बघायचंय मसावी मसावी म्हणजे काय महत्तम सामायिक विभाजक महत्तम मोठा सामायिक म्हणजे दिलेल्या सगळ्या संख्यांमध्ये दोन दिल्या असतील तीन दिल्या असतील तर त्या दोन्ही संख्यांमध्ये तो सामायिक असला पाहिजे आणि विभाजक विभाजक म्हणजे त्या संख्येने त्या दोन्ही संख्यांना पूर्ण भाग घेला पाहिजे म्हणजेच मोठ्यात मोठा सामायिक विभाजक आपल्याला शोधायचा आहे हे इयत्ता सातवी मध्ये आपण विभाजक पद्धतीने शोधलेलं होतं पण या वर्षी इयत्ता सातवी मध्ये आपण मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपाने मूळ अवयवांच्या पद्धतीने आपण मसावी काढणे शिकणार आहोत बघा मूळ अवयव पद्धतीने मसावी काढणे अठ्ठावीस आणि बेचाळीस यांचा मसावी काढा असा प्रश्न आहे मग आता आपल्याला उभी पद्धतही येते आडवी पद्धतही येते मग आधी आपण आडवी मांडणी बघूया अठ्ठावीस मा आहेत मग अठ्ठावीस ची फोड आपण कशी करणार अवयव कधी पडणार दोन गुणिले चौदा बरोबर चिन्ह खाली बरोबर चिन्ह घ्यायचं दोनाच्या खाली दोनच लिहायचे आता या चौदा चौदा ही संयुक्त संख्या आहे म्हणून त्याची फोड परत कशी होणार दोन गुणिले सात आता बघा दोन पुन्हा दोन आणि सात हे काय आहे तीनही संख्या आपण ज्या लिहिलेल्या आहेत त्या मूळ संख्यात म्हणजे आपण मूळ अवयवाच्या गुणाकाराच्या रूपात ट्वेंटी एट लिहिलेले आहेत अठ्ठावीस लिहिलेले आहेत आता दुसरी संख्या काय दिलेली आहे बेचाळीस मग आता बेचाळीसची फोड आपल्याला करायची आहे मग बेचाळीस शेवटी दोन आहेत समसंख्या म्हणजे याला सुद्धा दोनाने भाग जाणार पूर्ण भाग जाणार मग दोनाने भाग लावला तर काय होणार किती उरणार एकवीसने पूर्ण भाग जाणार बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह लिहायचं दोनाच्या खाली दोन गुणाकाराच्या चिन्हाखाली गुणाकार चिन्ह आता एकवीस ची फोड एकवीसला दोन अंकाने दोनाने भाग जाणार नाही कारण शेवटी विषम संख्या आहे एकस्थाने मग तीनाने भाग जातो का पाहायचा तीनाने भाग जातो का जाईल का एकवीस ला एकवीस ला तीन ने भाग जाईल का सांगा बघू मानवत शाळा सांगा बघू कोणाला येते उत्तर एकवीस चे मूळ अवयव कसे पाडणार आपण हा सांगा एकाने कोणीतरी उभं राहून सांगा पटकन गुणिले सात व्हेरी गुड तीन गुणिले सात आता हे तीनही अंक जे आहेत ते मूळ अवयव आहेत त्यामुळे बेचाळीस ची फोड जी आहे मूळ अवयवाचं गुणाकार रूप आपण काय काढलेलं आहे दोन गुणिले तीन गुणिले सात आता हे एवढं आपण दोघांचे मूळ अवयव काढले आता आपल्याला काय सांगितलंय मसावी करायला मग मसावी बरोबर काय सांगितलं आपण सामायिक विभाजक शोधायचे मग आता मला सांगा एक अठ्ठावीस आणि बेचाळीस मध्ये सामायिक दोघांमध्ये सामायिक आहेत असे कोणते कोणते विभाजक आहेत बघा हा दोन इकडेही आहे आणि हा दोन इकडेही आहे म्हणजे हा दोन लिहिला मी अजून कुठे इकडे दोन आहे पण इकडे दोन नाही आहे इकडे तीन आहे इकडे तीन नाहीये पण सात बघा इथेही आहे आणि इथेही आहे म्हणजेच सात हा सुद्धा एक विभाजक सामायिक झाला मग मसावी म्हणजेच काय जे सामायिक विभाजक आहेत त्या सामायिक विभाजकांचा गुणाकार करायचा सात दुने चौदा म्हणजेच आपला अठ्ठावीस आणि बेचाळीस या दोन संख्यांचा मसावी आलेला आहे चौदा समजल्या ही आता आपण आडवी मांडणी घेत घेतलेली आहे आता पुढचं आता आपण एक उदाहरण पाहूया जी आपण उभ्या मांडणीने ते गणित सोडूया बघा दहा पंधरा आणि बारा यांचा मसावी काढा आता उभ्या मांडणीने करताना दहा पंधरा आणि बारा यांचा मसावी काढा आता उभ्या मांडणीने करताना एक उभी रेषा आखायची आहे दहा लिहायचे आपल्याला तीन संख्या दिली आहेत मग आणखी एक रेषा आखायची पंधरा लिहायचे नंतर कोणती रेषा कोणती संख्या आहे बारा बारा लिहि आता आडवी रेषा एक मारे एक आडवी रेषा आखल्यानंतर दहा पंधरा आणि बारा या तीनही संख्या कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत किंवा या तीनही संख्यांना कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो अशी एखादी संख्या सांगा आता दहाला दोनाने भाग जाईल पण पंधराला दोनाने भाग जाणार नाही दोनाने बाराला सुद्धा भाग जाईल पण आपल्याला अशी संख्या शोधायची आहे की तिघांनीही भाग पाहिजे अशी सामायिक संख्या शोधा सामायिक विभाजक शोधायचा आहे मग अशी संख्या या तीनही संख्यांना भाग जाणारी एकही संख्या नाहीये पण अशा वेळी काय करायचं त्यांचा विभाजक एक लिहायचा काय लिहायचा एक लिहायचा आणि त्या संख्या जशाच्या खाली ल्यायच्या म्हणजे ज्यांचे सामायिक विभाजक येत नाहीत अशा सर्व संख्यांचा मसावी किती असतो किती असतो एक मसावी आला एक हा एक नियम आहे की ज्या संख्या दिलेल्या संख्यांचा दर सामायिक विभाजक येत नसेल तर त्या संख्यांचा मतावी किती असतो एक असतो हे नेहमी लक्षात ठेवा आता पुढील उदाहरण आपण पाहणार आहोत चाळीस साठ आणि पंचाहत्तर यांचा मतावी काढा पुन्हा एकदा आपण उभ्या मांडणीने हे करूया चाळीस लिहिले साठ लिहिले संच एक आडवी रेषा असायची आता बघा चाळीस साठ आणि पंच्याहत्तर या तीनही संख्यांना कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल दोनाने या दोघांना जाईल पण पंच्याहत्तरला जाणार नाही तीनाने पंचाहत्तर ला जाईल ने जाईल पण चाळीसला भाग जाणार नाही म्हणून पुढची मूळ संख्या कोणती आहे पाच मग पाचाने भाग गेला तर इथे उरणार किती पाचाने जर चाळीसला भाग लावला तर उरणार आठ इथे साठाला जर भाग लावला तर उरणार बारा बारा आणि पूर्ण भाग जाईल आता पंचाळीस बारा साठ आणि इथे कितीचा भाग जाईल सहा कितीचा भाग जाईल इथे इथे भाग जाणार आहे पंधराचा कितीचा भाग गेला पंधराचा पंधरा पाचशी पंचाहतर हा मानवशाळा उत्तर दिलेले तिने बरोबर छान आता आठ बारा आणि पंधरा या संख्या उरल्या या तीनही संख्यांना भाग जाणारी एखादा विभाजक आहे का किंवा संख्या आहे का तर अशी एकही संख्या नाही दोनाने भाग जाईल पण पंधराला जाणार नाही बाराला जाईल पंधराला जाणार नाही तीनाने बाराला जाईल पंधराला जाईल पण आठ ने जाणार नाही त्यामुळे इथे आता एकही विभाजक नाही म्हणजेच इथे फक्त एकच विभाजक आपल्याला सामायिक सापडलेला आहे म्हणून मसावी काय येणार मसावी बरोबर किती आला पाच समजले तीनही संख्या दिल्या असतील दोन संख्या दिल्या असतील तर त्या तीनही संख्या दोनही संख्यांना सामायिक असणाराच विभाजक आपल्याला मसावी काढताना शोधायचा मूळ हळू पद्धतीने आपण काढले मसावी काढलेला आहे आता आपल्याला सांगितलेलं आहे भागाकार पद्धतीने मसावी काढणे भागाकार ही क्रिया सगळे आपण पहिली ते चौथी पहिली ते पाचवी पहिली ते सहावी पर्यंत केलेला आहे आता आपण इयत्ता सातवी मध्ये मसावी भागाकार पद्धतीने कसा काढायचा हे शिकणार आहोत बघा आपण दोनशे पंचाहत्तर आणि दोनशे पंचाहत्तर चेत संख्या काय दिलेली आहे दोनशे पंचाह दोनशे पंच्याहत्तर अंश शेत पाचशे पंचवीस हो कि नाही मग इथे नेहमी लक्षात ठेवा जी मोठी संख्या आहे ही मोठी संख्या आहे ती भाज्य म्हणून लिहायची आहे पाचशे पंचवीस इथे लिहायची आहे आणि जी लहान संख्या आहे ती भाजप म्हणून घ्यायची आहे मग त्याचा भाग लावताना आपण नेहमी काय करतो इथे उत्तर लिहितो कि नाही इथे उत्तर लिहितो पण यामध्ये मसाली काढताना आपल्याला उत्तर तिथे नाही लिहायचंय आपण काय करायचं आहे इथे भाग आकारला करायचा आहे मग दोनशे पंच्याहत्तर एके दोनशे पंच्याहत्तर एक चा भाग गेला दोनशे पंच्याहत्तर आपण वजा करायचे आहेत पाचातून पाच गेले शून्य इथे दोनातून सात जाणार आहेत बारा झाले इथे चार झाले त्यामुळे बारातून सात गेले पाच चारातून दोन गेले दोन मग आता लक्ष द्या इकडे इथे दोनशे पन्नास उरलेले आहेत आता दोनशे पन्नास ने परत एकदा भाग लावायचा कोणाला लावायचा तर इथे जो आपण भाजप घेतलेला आहे तो इकडे घ्यायचा दोनशे पंचाहत्तर आता दोनशे पंचाहत्तरच्या पाड्यात दोनशे दोनशे पन्नासच्या पाड्यात दोनशे पंच्याहत्तर येतात का नाही म्हणून त्याच्यापेक्षा लहान संख्या असलेली संख्या कोणती आहे एक मग दोनशे पन्नास एके दोनशे पन्नास ने भाग लावला उरतात किती बघा पाच उरले सातातून पाच गेले दोन आणि इथे आला शून्य आता हा भाग झाला आणि भागाकार भाज्य कोण भाज्य कोण होणार हा ही संख्या भाज्य होणार दोनशे पन्नास मग आता बघा पंचवीसच्या पडे दोनशे पन्नास येतात कितीचा भाग जाणार दहाचा शून्य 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 ही क्रिया कुठपर्यंत करायची आहे जोपर्यंत आपल्याला बाकी शून्य येत नाही आणि मग नेहमी आपण काय करतो उत्तर आपलं काय येतं जो भागाकार आहे तो उत्तर येतं पण इथे मात्र जो भाजक असणार कोणत्या संख्येने भाग लावला ते आपलं उत्तर आहे म्हणजेच याचा मसावी जो आहे तो असणार आहे पंचवीस अशा प्रकारे भागाकार पद्धतीने आपण मसावी काढित असतो समजलं जी संख्या मोठी असेल ती आतमध्ये भाजक भाज्य म्हणून घ्यायची लहान संख्या भाजक म्हणून घ्यायची आणि भागाकार वर्ण लिहिता साईडला लिहायचंय बाजूलाच लिहायचंय अशा प्रकारे प्रत्येक वेळेला जी भाजक असते ती भाज्य होणार आणि शेवटी जेव्हा आपल्याला शून्य उत्तर मिळणार त्याच वेळेला जो भाजक आहे तो आपला मसावी असणार अजून एक उदाहरण याचं पाहूया आपण शहात्तर अंश एकशे छेद किंवा शहात्तर छेद एकशे तेहतीस आता याच्यामध्ये सुद्धा मोठी संख्या मी काय सांगितलं भाज्य म्हणून घ्यायची मोठी संख्या कोणती आहे एकशे तेहतीस लहान संख्या कोणती आहे शहात्तर आणि आपल्याला कुठे लिहायचंय वर उत्तर नाही लिहायचंय उत्तर लिहायचंय आपल्याला साईडला त्यामुळे इथे आपण भागाकार देणार होता तर शहात्तरचा पाडा जर तुम्ही तयार केला तर शहात्तरच्या पाड्यामध्ये एकशे छत्तीस नाहीयेत मग त्याच्यापेक्षा लहान संख्या जी आहे शहात्तर एके शहात्तर बघा तेरा तेरा झाले त्यामुळे इकडे दोन आले दोन झाले म्हणून इकडे शून्य आला तेरातून सहा गेले किती उरले सात बारातून तिथे हा इकडे घेतला मग बारातून सात गेले पाच इकडे हा शून्य आला म्हणजे इथे आले सत्तावन्न मग आता मी काय सांगितलं जो भाजप असतो तो भाज्य होणार म्हणजे शहात्तर आले हे शहात्तर इकडे आले आता या शहात्तर ला फिफ्टी सेव्हन ने सत्तावन्न ने परत भाग द्यायचा पुन्हा सत्तावनच्या पाड्यात शहात्तर नाही आहेत मग लहान संख्या कोणती शहात्तर पेक्षा सत्तावन्न एके सत्तावन्नच आता इथे सहा आहेत सात पेक्षा लहान आहेत म्हणून इकडे आले सोळा सोळा आल्यामुळे इकडे सहा झाले सोळातून सात गेले नऊ आणि एक गेला पाच गेला एक राहिला आता पुन्हा हा भाजी आहे भाज्य काय तो इथे भाज्य होणार म्हणजे इथे आले फिफ्टी सेवन मग आता एकोणीसच्या पाड्यात फिफ्टी सेवन आहेत ना एकोणीस त्रिक फिफ्टी सेवन म्हणजे इथे माझं बाकी काय आली शून्य इथे बाकी जेव्हा शून्य येते त्यावेळेला जो, त्या जो भाजक आहे तो भाजकच माझा मसावी असणार आहे म्हणजेच मसावी आला एकोणीस नाईनटीन या उदाहरणांचा जेव्हा सराव कराल तुम्ही सतत ही उदाहरण सोडवून बघाल तेव्हा तुम्हाला ते अतिशय सोपं जाणार आहे बर आता या मसालीमध्ये दोन महत्वाचे नियम जे आहेत ते बघा दोन क्रमागत क्रमागत म्हणजे क्रमाने येणाऱ्या क्रमागत समसंख्यांचा मसावी दोन असतो क्रमागत समसंख्या असतील तर त्यांचा मसावी किती असतो दोन असतो म्हणजे आता बघा वीस आहे वीसानंतर लगेच येणारी समसंख्या कोणती बावीस नंतर लगेच येणारी संख्या कोणती आहे वीसानंतर एकवीस येते पण एकवीस ही समसंख्या आहे का नाही मग क्रमागत समसंख्या म्हटलंय मग वीस आणि बावीस लगेच येणारी समसंख्या आहे मग वीस आणि बावीस या लाभोपाठ येणारा समसंख्या आहेत मग त्यांचा मसावी नेहमी दोनच असणार हे लक्षात ठेवता नियम आहे सेहेचाळीस आणि अठ्ठेचाळीस बघा लागोपट आहेत क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत समसंख्या आहेत त्यांचाही मसावी दोनच आहे अशी कोण सांगेल मला एक क्रमागत संख्या क्रमागत संख्या कोण सांगतील मला कोण सांगेल शाळा हा एकाने सांगा बघू एखादी क्रमागत संख्या पटकन क्रमागत समसंख्या म्हणजे काय क्रमाने येणारी समसंख्या म्हणजे वीस नंतर बावीस चोवीस नंतर सव्वीस चाळीस नंतर बेचाळीस अशी सांगा तुम्ही एखादी दुसरी सांगा लवकर पन्नास आणि बावन व्हेरी गुड पन्नास आणि बावन्न ही मुलगी अतिशय हुशार आहे खूप उत्तर दिलेली आहेत टाळ्या माझं बघू तिच्यासाठी टाळ्या टाळ्या तिच्यासाठी व्हेरी गुड हा म्हणजेच आता तिने काय सांगितलं पन्नास आणि बावन्न म्हणजे यांचा मसावी किती असणार मग या दोन क्रमागत समसंख्या आहेत तर त्यांचा मसावी असणार दोन किती असणार दोन हाच नियम विषमसंख्यांसाठी सुद्धा आहे दोन क्रमागत विषमसंख्यांचा मसावी किती असतो एक जसं समसंख्यांचा दोन आहे तसंच विषमसंख्यांचा किती असतो एक असतो पण अट काय आहे क्रमागत क्रमागत म्हणजे क्रमाने येणाऱ्या जसं एकतीस आणि तेहतीस यांचा मसावी किती असणार एकच असणार सत्तावन्न आणि एकोणसाठ यांचा मसावी एक असणार अजून एखादं आपण उदाहरण घेऊया नाइंटी सेवन आणि नाइंटी नाईन दोन्ही विषमसंख्या आहेत क्रमांक येणाऱ्या विषमसंख्या आहेत म्हणजे यांचा मसावी किती असणार एकच असणार समजले दोन्ही नियम व्हेरी गुड शिकवलेलं समजलं का समजलं असेल तर हात वर करा आत वर आहे ज्यांना ज्यांना समजलंय व्हेरी गुड व्हेरी गुड आणि या उदाहरणांचा सतत सराव केल्यानंतर तुम्हाला ते सोपं जाणार आहे आता आज जे आपण शिकलो त्याचा स्वाध्याय जो आहे तो तुमच्या बोर्डवर दिसतोय तुम्हाला तुमचा आणि तुमच्या कोणत्याही दोन मित्रांच्या हजेरी क्रमांकाचा मसावी काढायचा आहे घेऊन घ्या स्वाध्याय तुमचा हजेरी क्रमांक आणि तुमच्या मित्राचा हजेरी क्रमांक यांचा मसावी करायचंय आणि दुसरा काय आहे तुमच्या आईचे वय आणि तुमचे वय यांचा मसावी काढायचे हे दोन्ही प्रश्न वहीवर लिहून घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही प्रश्न वहीत लिहून घ्यायचे आहेत आणि यांची उत्तरं मला उद्या सांगायची आहेत उद्या सुद्धा आपला गणिताचा तास व्हर्च्युअल क्लास होणार आहे आणि त्यावेळेला मी लसावी शिकवणार आहे पण त्याआधी हे जे दोन प्रश्न आहेत त्यांची मी उत्तर विचारणार आहे विद्यार्थी मित्रांनो आज आपण शिकलो इयत्ता सातवी विषया अंतर्गत मसावी काढणे मूळ अवयवांच्या सहाय्याने आणि भागाकार पद्धतीने मसावी कसा काढायचा हे आज आपण शिकलो उद्या भेटूया लसावी काढणे ही प्रक्रिया शिकण्यासाठी आणि त्यासाठी धन्यवाद